जानकी जीवन स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये सिद्धलक्षण आपण पाहत आहे. सिद्धलक्षणाच्या सुरुवातीला आधीच्या समासातला एक प्रश्न समर्थांनी घेतला की संसारिकाला त्याग शक्य आहे का? अर्थातच शक्य आहे, पण कशा पद्धतीनं तो त्याग करायचा, नेमका कशाचा त्याग करायचा हे सांगून झाल्यानंतर समर्थ सिद्धलक्षणाकडे वळले. एकाच ओवीत त्यांनी निकाल देऊन टाकला. साधू वस्तू होऊनी ठेला, संशय ब्रह्मांडाबाहेरी गेला, निश्चय चळेना ऐसा झाला, या नाव सिद्ध. ज्याच्यापाशी निसंशय ज्ञान आहे, निश्चय अंतरंगामध्ये मुरलेला आहे, किंबहुना निश्चयाचा हात धरून तो ज्ञानापर्यंत पोहोचलेला आहे आणि वस्तुरूप म्हणजे आत्मरूपच होऊन गेलेला आहे, याला सिद्ध म्हणायचं हे समर्थांनी सांगितलं. पुढे शिष्यानं जो प्रश्न उपस्थित केला त्याचा विस्तार आपण पाहतोय की निश्चय नेमका कशाचा करायचा, कुणाचा करायचा, कुणाचा करायचा हे कळलं तर कशा पद्धतीनं निश्चय करायचा हेही कळेल. त्याचंही उत्तर समर्थांनी लगेच दिलं की मुख्य देवाचा निश्चय करायचा. उत्तरादाखल ते म्हणाले, ऐक निश्चय तो ऐसा, मुख्य देव आहे कैसा, नाना देवांचा वळसा करूची नये. आणि मग या मुख्य देवाचं विवरण ते करायला लागले. हा मुख्य देव आहे अर्थातच आपलं आत्मस्वरूप. जी गोष्ट आपल्या अनुभवाची आहे त्याच्याबद्दल आपल्याला निश्चय करता येतो, तशा निश्चयाची आपल्याला सवय आहे. उदाहरणार्थ, समजा उद्या सकाळी उठायचं आहे. उठण्याच्या बाबतीत आपण निश्चय करू शकतो, किंवा आपलं काही ध्येय आपण ठरवलं तर त्या ध्येयाच्याबद्दल आपण निश्चय करू शकतो. समजा लग्न झालं तर माझा पती किंवा माझी पत्नी याच्याशी मी एकनिष्ठ राहणार, हा निश्चय आपण करू शकतो. पण आत्मस्वरूपाचा निश्चय करायचा कसा? आत्मस्वरूप तर आपल्या प्रचितीला नाही, डोळ्यांना दिसत नाही, मनाला कळत नाही, कुठल्याही इंद्रियांच्या अनुभवात ते येत नाही, कल्पनेत ते बसत नाही. म्हणून त्याच्या स्वरूपाचं विवरण समर्थ करतायत. त्यात त्यांनी युक्ती अशी वापरली की जे असत्य आहे ते टाकलं की सत्याची वाट धरता येते, जे सोडायचं आहे ते सोडलं की जे आहेच ते आपोआपच धरलं जातं.
कळसूत्री बाहुल्यांच्या उदाहरणानं आपण हा विषय काल विस्तृतपणे पाहिला. बाहुली खोटीच आहे, ती खरी वाटते कारण हलवणारा कुणीतरी मागे आहे म्हणून. याचा अर्थ असा की जो मागे आहे त्याचा निश्चय मला करता येतो जरी अनुभव आला नाही तरी. पण त्यासाठी बाहुलीचं मिथ्यत्व पटावं लागतं आणि ते आपल्याला समर्थ पटवून देत आहेत. कालपर्यंत तेहतीस ओव्या पाहिल्या, आता चौतीस आणि पुढच्या ओव्यांमध्ये समर्थ काय म्हणतायत पहा. पूर्व पक्षे सिद्धांत, पहावा प्रकृतीचा अंत, मग पावावा निवांत, निश्चयो देवाचा. ज्या देवाचा म्हणजे आत्मस्वरूपाचा निश्चय करायचा आहे त्याबद्दलचा आणखी एक मार्ग, आणखी एक उकल समर्थांनी आपल्याला सांगितली. ते म्हणतायत पूर्वपक्षे सिद्धांत. हे नीट समजून घेणं गरजेचं आहे. पूर्वपक्ष म्हणजे काय आणि सिद्धांत म्हणजे काय? पूर्वपक्ष म्हणजे आपण ज्या भावामध्ये आत्ता आहोत ते. याचा अर्थ आपली देहबुद्धी. मी देह आहे या भावनेमध्ये आपण आहोत. आपली ही ओळखच झालेली आहे. या देहालाच आपण मी मानलेला आहे. तिथून सिद्धांतापर्यंत पोहोचायचं आहे. सिद्धांत म्हणजे मी देह नाही हे कळून येणं, आणि नुसतं कळून येणं नाही तर मी देह नाही याचा निधिध्यास बाळगल्यानंतर ते अनुभवाला येणं म्हणजे सिद्धांत. याचा अर्थ असा की देहबुद्धीकडून आत्मबुद्धीकडे जावं हे समर्थ सुचवतायत. देहबुद्धी ते आत्मबुद्धी करावी, सदा संगती सज्जनाची धरावी. एक गोष्ट लक्षात ठेवा, सत्संगतीशिवाय पूर्वपक्षाकडून सिद्धांतामध्ये शिरता येत नाही. कुणीतरी लागतं हे सांगायला की तू देह नाहीस. आधी त्याच्या संगतीत जावं आणि मग पूर्वपक्षाला बदलवावं सिद्धांतामध्ये. मी देह नाही हे नुसतं कळून उपयोग नाही, ते घोटलं जावं लागतं. म्हणून समर्थ म्हणतायत पहावा प्रकृतीचा अंत. आता इथं एक प्रकारचं त्रैराशिक आहे. आपण म्हणतो ना की मी रामाचा भक्त आहे. भक्ताची व्याख्या अशी आहे, विभक्त नसावे तरीच भक्त म्हणवावे. रामापासून जो मुळात विभक्तच नाही तो रामाचा भक्त आहे. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की जर माझी वृत्ती विषयांमध्ये गुंतत असेल, बहिर्मुखता माझ्या अंगामध्ये असेल तर मी भक्त नाही. जसं की फळ आहे पण कच्चं असेल तर ते खाण्यायोग्य नाही, पिकलेलं आहे तर खाण्यायोग्य आहे. दोन्ही अवस्थांमध्ये ते फळच आहे, पण त्याच्या गुणावरून ठरतं की ते खायचं की नाही.
तसं प्रकृतीचा अंत आहे की नाही यावरून लक्षात येतं की आपण पूर्वपक्षामध्ये आहोत की सिद्धांतामध्ये. त्यामुळं केवळ पूर्वपक्ष आणि सिद्धांत यांचा अर्थ कळून उपयोग नाही. प्रकृतीचा अंत म्हणजे काय हेही समजलं पाहिजे. प्रकृतीमध्ये यच्च यावत सृष्टी येते, यच्च यावत अनुभवात्मक विश्व येतं. अगदी थोडक्यात सांगायचं झाल्यास जे जे काही मला अनुभवाला येतं ते सगळं प्रकृतीमध्ये आहे. माझ्या आजूबाजूचं विश्व, माझा देह, माझ्या मनातले विचार, माझ्या बुद्धीतले निर्णय, तर्क हे सगळं काही प्रकृतीमध्ये येतं. आणि अर्थातच माझी देहबुद्धी ही सुद्धा प्रकृतीमध्येच येते. कारण देहबुद्धी कशानं बांधली गेली याचा विचार केला तर मन, चित्त, बुद्धी हेच समोर येतं. यानंच आपण देहबुद्धीशी संलग्न झालेलो आहोत. जे मुळातच आपण नाही ते आपण आहोत अशा भावामध्ये आपण गेलेलो आहोत. हा सगळा प्रकृतीचा विस्तार आहे. समर्थ म्हणतायत की पहावा प्रकृतीचा अंत, मग पावावा निवांत, निश्चयो देवाचा. पूर्वपक्षातून सिद्धांताकडे जात असताना म्हणजेच मी देह आहे या भावातून, देहबुद्धीतून मी देह नाही या दिशेनं प्रवास करत असताना प्रकृतीचा अंत साधावा. याचा अर्थच असा की आपला देहभाव, आपलं मन, आपलं चित्त, आपली बुद्धी याचा लय करावा. आणि या लयानंतर जो निवांतपणा प्राप्त होतो त्या निवांतपणामध्ये देवाचा म्हणजेच आत्मस्वरूपाचा निश्चय करता येतो. कारण असं पहा, सगळंच गेलं तर काय उरलं? जे होतच आधीपासून ते उरलं असा अर्थ स्पष्ट आहे. नंतर तयार झालेल्या गोष्टी म्हणजे आपला देह आहे. आपलं मन, आपली बुद्धी, आपला देहभाव या सगळ्या गोष्टी नंतर आलेल्या आहेत. आत्मा आधीपासूनच आहे. आपलं स्वरूप अचानक कुठून आलेलं नाही, ते पूर्वीपासूनच आहे. नित्य, निरंतर, अज आणि अव्यय असा आत्मस्वरूप आहे. आत्मा हा अजन्मा असल्यामुळे त्याचा जन्म ही गोष्ट संभवतच नाही, अस्तित्वातच नाही. याचा अर्थ तो आहेच, ज्या नसलेल्या गोष्टी आहेत, ज्या आपण भ्रमानं निर्माण केल्या, त्या बाजूला केल्या की उरतो आत्माच. त्यामुळं प्रकृतीचा अंत झाला की जो उरतो त्याचा निश्चय करता येतो, हे समर्थांना सुचवायचं आहे.
असा निश्चय करणं म्हणजे पूर्वपक्षातून सिद्धांताकडे वळणं. त्याचा अनुभव घेणं हाही सिद्धांताचा अर्थ आपण पाहिलाच की नुसता मी देह नाही हे कळून उपयोग नाही. देह नाही तर कोण आहे? देह नाही तर आत्मा आहे हे कळणं महत्त्वाचं आहे. आणि हे निधिध्यासानंच कळून येतं. तुकाराम महाराज म्हणतात, सोडू नये कीर्तन पुराण श्रवण, मनन निधिध्यासन साक्षात्कार. साक्षात्कार म्हणजेच आत्मप्रचिती, म्हणजेच आत्मज्ञान, म्हणजेच वस्तू होऊन जाणं, जे साधूचं लक्षण समर्थांनी सांगितलं. त्याचा मार्ग तुकाराम महाराज सांगतायत की सोडू नये कीर्तन पुराण श्रवण, मनन निधिध्यासन आणि मग साक्षात्कार. या पायऱ्याच तुकाराम महाराजांनी सांगितल्या की सद्गुरू मुखातून श्रवण झालं पाहिजे आणि त्या श्रवणाचं मनन चिंतन घडून त्याचा ध्यास घेतला पाहिजे. हे श्रवण आहे आत्मबोधाचं. ऐक शिष्या येथीचे वर्म स्वये तुची आहेसी ब्रह्म, ये विषयी संदेह भ्रम धरूची नको, हे जे सद्गुरू म्हणाले त्याचं हे श्रवण आहे. हे कीर्तन श्रवण, हे निरूपण श्रवण जर घडलं आणि त्याचा निधिध्यास जर ठेवला गेला तर मनुष्य वस्तुरूप होतो असा क्रम आहे. हा सर्व भाग सिद्धांतामध्ये येतो. पूर्वपक्ष अज्ञानात्मक आहे तर सिद्धांताचा मार्ग ज्ञानस्वरूप आहे. समर्थ म्हणतायत मात्र यामध्ये प्रकृतीचा अंत पाहावा. याचा अर्थ समर्थांना अनुभवात्मक वाटचाल सुचवायची आहे. जर खरोखर आपण सिद्धांतावरती चालत असू, खरोखर आत्मज्ञानाच्या प्रवासामध्ये असू, तर प्रकृतीच्या अंताचा अनुभव आला पाहिजे. असं होता कामा नये की साधना पण आहे आणि एकीकडे मीपणा पण आहे आणि वाढतो आहे. मागे आपण निरूपणात पाहिलं नाही का, मग मनुष्याला आपल्या साधनेचाच अभिमान येतो. हे अगदीच उलट होईल. घडायला पाहिजे प्रकृतीचा अंत, आणि हा अंत जर घडत गेला तर मात्र देवाचा निश्चय करता येतो हे समर्थांना सांगायचं आहे. कारण हा निश्चय करण्यासाठी एक अशी दशा असावी लागते की निश्चय करणारा तर आहे, पण कशाचा निश्चय करायचा हेही स्पष्ट आहे. दृश्य गोष्टींच्या बाबत निश्चय करण्यात ही अडचण येत नाही, कारण निश्चय करणारा दृश्यातच आहे आणि ज्याचा निश्चय करायचा आहे तोही दृश्यात आहे.
इथे मात्र तसं नाही. ज्याचा निश्चय करायचा आहे तो दृश्याच्या पलीकडे आहे, म्हणजेच प्रकृतीच्या पलीकडे आहे. म्हणून तर प्रकृतीचा अंत समर्थ सांगतायत. पण जो निश्चय करणार तो साधक मात्र प्रकृतीमध्ये आहे, दृश्यामध्ये आहे. म्हणून निवांतपणा आवश्यक आहे. हा निवांतपणा म्हणजेच आपल्या जागृतीमध्येच आपल्या देहभावाचा लय अनुभवणं, मी देह नाही याची प्रचिती घेणं. ती प्रचिती आली की मी आत्मा आहे याचा निश्चय आपोआपच होतो. या निवांतपणामध्येच ज्याचा निश्चय करायचा आहे त्याचाही अनुभव आहे आणि निश्चय करणाराही आहे. म्हणून जोपर्यंत हा निवांतपणा म्हणजेच आपल्याच जागृतीत आपल्याच देहबुद्धीचा लय अनुभवाला येत नाही तोपर्यंत निश्चय घडत नाही. मग आता हा निवांतपणा हाताला येणार कसा? याचंच तर उत्तर सिद्धांत या शब्दामध्ये आहे. त्याचा अर्थ आपण सुरुवातीलाच पाहिला पहा की मी देह नाही हे कळून येणं आणि त्याचा निधिध्यास बाळगणं म्हणजे सिद्धांत. म्हणजे काय घडलं पाहिजे तर मी देह नाही या जाणीवेमध्ये आधी गेलं पाहिजे आणि मग त्या जाणीवेमध्ये राहण्याचा निधिध्यास ठेवला पाहिजे. कारण या स्वतःच्या विस्मरणामध्येच निवांतपणा आहे, पण तिथे स्मरण आहे आत्मस्वरूपाचं, जागृती तिथे आहे. याचा अर्थ असा की सद्गुरुपदिष्ट साधना करत राहिल्यानंच हा निवांतपणा प्रचितीला येईल. हे प्रत्यक्ष अनुभवाला येईल की आपण देहरूपानं नाही पण आपण मात्र आहोत. मग आजपर्यंत तर आपण जर देह आहे तर मी आहे असं समजत होतो, पण आता तर देह नाही याची प्रचिती येते, पण मी मात्र आहे असंही अनुभवाला येतं. मग मी कोण? तर मी आत्मा याचा निश्चय करता येतो. अशी ही अलौकिक ओवी आहे. पूर्वपक्षी सिद्धांत पहावा प्रकृतीचा अंत, मग पावावा निवांत निश्चयो देवाचा. त्यापुढे समर्थ जे म्हणतात तेही अत्यंत महत्त्वाचं आहे की असा निश्चय करायला अडचण कशाची येते. समर्थ म्हणतायत, देहाचे नियोगे संशयो करी समाधानाचा क्षयो, चळो नेदावा निश्चयो आत्मतत्वाचा. या देहाच्या योगामुळंच संशय दृढ होत जातो. gondavalekar महाराजांचं वाक्य आठवा, देहाच्या संगामुळं देहबुद्धी दृढ झाली, भगवंताच्या नामाचा संग धरा, आपण आत्मा किंवा मी रामाचा ही बुद्धी दृढ होत जाईल. हेच समर्थांनी मांडलं इथे. देहाचे नियोगे संशयो करी समाधानाचा क्षयो.
मी देह या भावनेचा म्हणजेच देहबुद्धीचा योग घडत गेल्यामुळं संशय उत्पन्न झालेला आहे. संशय म्हणजेच मी देह आहे, आत्मा असताना मी देह आहे असं वाटणं हाच संशय. अर्थातच त्यामुळं समाधान नष्ट झालेलं आहे. समाधान खरं म्हणजे आहे आत्म्यापाशीच. देहात जो आहे, जो प्रकृतीमध्ये अडकलेला आहे, तो कायम असमाधानामध्येच आहे. प्रकृतीत अडकलेल्याला किंवा देहभावामध्ये सापडलेल्याला समाधानाचा अनुभव येतो, पण तो तात्पुरता असतो. कालांतरानं पुन्हा असमाधान येतच. त्यामुळं देहाच्या संगाचा जर स्थायी भाव काय असेल तर तो असमाधान हाच आहे. म्हणून समर्थ म्हणतात की ज्या आत्मतत्वाचा अनुभव गुरुपदिष्ट साधनेमध्ये आलेला आहे, निवांतपणामध्ये आलेला आहे, तो घट्ट धरून ठेवावा. चळो नेदावा निश्चयो आत्मतत्वाचा. सद्गुरुपदिष्ट साधनेत हा अनुभव येतो की देहाशिवाय सुद्धा, मनाशिवाय सुद्धा आपलं एक शांत असं स्वरूप अस्तित्वात आहे, जो खरं म्हणजे आपल्या सर्व अस्तित्वाचा पाया आहे. तर त्याच्या अनुभवात एकदा गेल्यानंतर त्यातून बाहेर येऊ नये, त्याचा निश्चय कायम ठेवावा. असं पहा, ही अनुभूती ध्यानाच्या सखोल अवस्थेतील आहे, पण निदान प्रत्येकाला कुठे ना कुठेतरी हा अनुभव असेल की मी रामाचा आहे, मी महाराजांचा आहे, मी माझ्या सद्गुरूंचा आहे. या भावनेनं आपल्याला कुठेतरी शांती मिळाली आहे. तर निदान मग मी त्यांचा आहे, भगवंताचा आहे, हे तरी निश्चयानं धरून ठेवावं. तसंच समर्थ इथं आत्मभावाला निश्चयानं धरायला सांगतायत. त्याचा जो निश्चय आहे तो चळू देऊ नका, ढळू देऊ नका, असा ते उपदेश करतायत. पुढे ते म्हणतात, सिद्धासता आत्मज्ञान संदेह वाढवी देहाभिमान, या कारणे समाधान आत्मनिश्चये राखावे. निश्चयानंच राखण्याची ही गोष्ट आहे. अगदी स्वच्छ आणि सरळ ही ओवी आहे. सिद्धासता आत्मज्ञान संदेह वाढवी देहाभिमान. देहाभिमान असेल तर त्यानं संदेहच वाढत जाईल आणि आत्मज्ञानापाशी जो स्थिर आहे तो सिद्ध आहे. म्हणून जर आपल्याला आत्मज्ञानापर्यंत पोहोचायचं असेल तर आत्मस्वरूपाचा निश्चय राखणं हाच एक मार्ग आहे. या कारणे समाधान आत्मनिश्चये राखावे.
प्रत्येक वेळेला समर्थ सांगितलेलाच उपदेश वेगवेगळ्या मार्गानं आपल्या अंतःकरणावरती ठसवतायत. देवाचा किंवा आत्मस्वरूपाचा निश्चय करावा हे तर समर्थांनी आधी सांगितलंच, पण आपली अडचण अशी होती की हे आत्मस्वरूप दृश्यामध्ये येत नाही, प्रकृतीमध्ये बसत नाही आणि आपण तर देहभावावरती आहोत. मग याचा निश्चय करायचा कसा? हे कोडं समर्थांनी सोडवलं. समर्थ म्हणाले की तुम्ही निवांत दशेमध्ये जाऊ शकता, पूर्वपक्षातून सिद्धांतात शिरू शकता की ज्या योगे जागृतीमध्येच आपण देहरूपानं नाही हे अनुभवू शकता. मग एकदा तो अनुभव आला की आपल्या देहबुद्धीच्या गैरसमजाला धक्का लागतो. देहाची जाणीव तर नव्हती, पण मी मात्र होतो अशी शांत स्थिती प्राप्त होते. आणि मग तिथे कोण आहे? अर्थातच आत्मा आहे, कारण तो अजन्मा आहे, तो आहेच आहे. त्यामुळं मग त्या आत्म्याबद्दलचा निश्चय करता येतो. हे घडणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मात्र ते घडल्यानंतर त्या निश्चयाला ढळू न देणं हेही महत्त्वाचं आहे, हे सुद्धा समर्थांनी सांगितलं. कारण वर्षानुवर्षे ध्यानाचा, नामस्मरणाचा अभ्यास केला आणि गुरुकृपेनं निवांतपणा अनुभवाला आला असं घडू शकतं, पण त्याच्या निश्चयात दृढतेनं राहणं अत्यंत गरजेचं आहे. साधन सोडून चालणार नाही. आत्मप्रचितीचा, निवांतपणाचा, म्हणजेच आपण जे मगाशी पाहिलं की मी देहरूपानं नाही पण आहे, अशा शांततेचा अनुभव जरी आला तरी पुन्हा प्रकृतीत अडकून चालणार नाही. त्यासाठी त्या अनुभवाचा निश्चय ठेवावा लागेल, हे समर्थांनी सांगितलं. हा निश्चय ठेवावा लागतो याचं आणखी एक कारण असं की देहधारणा केलेली असल्यामुळे प्रकृतीमध्येच आपण असतो, त्यामुळे विषयांचा आणि प्रकृतीचा संग घडणार नाही असं होऊ शकत नाही. म्हणून कायमचा निश्चय जवळ बाळगावा लागतो की मी नेमका कोण आहे, माझं स्वरूप काय आहे, खरा देव कोण आहे. जितका देहाभिमान जवळ राहील तितका संदेह वाढत जाईल की मी देह आहे, आणि जितकी आत्मज्ञानावरची वाटचाल घडत जाईल तितकी सिद्धावस्थेकडे पावले पडत जातील. म्हणून साधनेमध्ये आत्मप्रचिती आली तरी त्याच्या निश्चयाची अत्यंत आवश्यकता आहे. सिद्धासता आत्मज्ञान संदेह वाढवी देहाभिमान, या कारणे समाधान आत्मनिश्चये राखावे.
आपल्या या आत्मस्वरूपाचा निश्चय आपण कशा पद्धतीनं आपल्यात ठसवावा याबद्दल समर्थ पुढेही मार्गदर्शन करतायत, ते आता आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.